शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
आदिवासी भागातील आरोग्य केंद्राच्या इमारतीवर चढले आंदोलक. जिल्ह्यातील आरोग्य विभागातील रिक्त जागा भरण्याची मागणी. रिक्त जागा भरण्याच्या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आरोग्य केंद्रावर चढून अनोखे आंदोलन केले आहे. BULDHANA जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आरोग्य विभागात रिक्त पदे असल्याने त्याचा परिणाम आरोग्य सेवेवर पडत असून आदिवासी भागातील आरोग्य व्यवस्था ठप्प झाली आहे. आधीच कमी कर्मचारी आणि त्यात आदिवासी भागात सेवा देण्यास कुणीही येत नसल्याने गरीब आदिवासींना मोठा त्रास सहन करावा लागत असून शिवसेनेच्या उबाठा गटाने संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी भागातील वसाली आरोग्य केंद्रावर चढून आंदोलन सुरू केले आहे. विशेष म्हणजे आदिवासी भागातील आरोग्य केंद्राची ही नवीन इमारत गेल्या 5 वर्षांपासून बांधून रिकामी पडली आहे. ह्या इमारती दारुड्यांचा अड्डा बनला आहे. त्यामुळे आदिवासी भागात रिक्त पदे भरून गरीब आदिवासींना आरोग्य सेवा बहाल करण्याची मागणी या आंदोलकांनी केली आहे.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेंचा.
छत्रपती शिवाजी महाराज.
आम्ही सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की जेवढे काही रिक्त पदे, जवळजवळ संग्रामपूर तालुक्यामध्ये 50 पेक्षा अधिक डॉक्टर, नर्सेस किंवा इतर जे कर्मचारी असतात हे पदं रिक्त आहेत. जिल्ह्यामध्ये असे शेकडो असू शकतात, ते पदं तातडीनं भरावे. सरकारला जमत नसेल, आरोग्य मंत्र्याला हे जमत नसेल तर त्यांनी त्यांचं घराणं पंतप्रधान मोदीकडे मागायचं, कारण मोदी हे नॉन बायोलॉजिकल आहेत. ते नॉन बायोलॉजिकल ओम फट स्वाहा जरी म्हटलं तरी ॲटोमॅटिक अटी PSC तयार होतील, डॉक्टर तयार होतील, नर्सेस तयार होतील, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे यांना जमत नसेल तर त्यांना रिक्वेस्ट करायची. पण आमची या माध्यमातून एकच विनंती आहे की जेवढं होईल तेवढं तातडीनं रिक्त पदाची म्हणजे भरती जर केली तर पेशंटला किंवा लोक.
खासदार हे केंद्रीय आरोग्यमंत्री आणि मतदारसंघाचे आमदार हे डॉक्टर असून आरोग्य विभागाकडे बिलकुल दुर्लक्ष झालेलं आहे. आपल्या राज्याचे तानाजी उदय सामंत हे आरोग्यमंत्री असताना ॲम्ब्युलन्स घोटाळा झाल्यानंतर HLL path lab, HLL lab जे आहे, हिंद लॅब यांना जो कॉन्ट्रॅक्ट दिलेला होता हा टेंडरविना 2000 कोटीचा घोटाळा हा कालच्या बातमीत समोर आलेला आहे. आणि या आमच्या आदिवासी भागामध्ये जर आमदार साहेब आणि खासदार साहेब यांच्या जर कारकिर्दीमध्ये जर असे रुग्णांचे हाल होत असतील तर इथल्या डिलिव्हरीच्या पेशंटला हा 100 किलोमीटरपर्यंत जाण्याचा प्रवास हा नेहमी वेदना खूप सहन करत वेदना दूर जावं लागते 100.